नवरात्रीत सातव्या किंवा आठव्या दिवशी कडाकण्यांचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. त्यामुळे आज आपण अगदी कुरकुरीत खुसखुशीत कडाकण्या कशा करायच्या हे बघणार आहोत. अजिबात तेलकट बनत नाहीत आणि दहा पंधरा दिवस आरामात टिकतात. तर चला मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. कडाकणी बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. तर सगळ्यात आधी आपण इथे एका परातीमध्ये दीड कप मोजून असा मैदा चाळून घेतोय. तर तुम्ही एखादी वाटी किंवा कप सेट करू शकता यासाठी. आता त्यानंतर पाव कप मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण चाळून घेऊयात. ज्या कपने मी मैदा घेतलेला होता त्याच कपने पाव कप रवा घेतेय. कडाकणीला रव्यामुळे हलकासा खुसखुशीतपणा येतो. आता गोडाचा जरी पदार्थ असला तरी थोडंसं मीठ घालायचं आहे. हे कोरडे साहित्य पहिल्यांदा आपण हाताने मिक्स करून घेऊ आणि मग यामध्ये आपल्याला अगदी बरोबर दोन चमचे गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल जास्त घालू नका, नाहीतर कडाकण्या तेलकट होतील. त्यामुळे अगदी बरोबर मोजून मी दोन चमचेच तेल गरम करून यामध्ये घातलेलं आहे. मैद्याच्या प्रत्येक कणाला मोहन लागलं गेलं पाहिजे. असा मुटका तयार करून बघायचा, मुटका होतोय आणि खाली ठेवल्यानंतर तो तसाच राहतोय, याचा अर्थ मोहन व्यवस्थित लागलं गेलेला आहे. आता हे बाजूला ठेवून आपण पुढची स्टेप करून घेऊयात. तर आपल्याला या पदार्थामध्ये पिठी साखर वापरायची आहे. त्यासाठी अर्धा कप साखर मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे आणि मग अर्धा कपच आपण यामध्ये पिठी साखर वापरतोय. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. आता जेवढी साखर घेतली तेवढंच दूध घेतलंय आणि दूध साखर मिक्स करून घेतली. साखर चांगली दुधामध्ये विरघळली गेली पाहिजे. दूध वापरायचं नसेल तर तुम्ही इथे पाणी वापरू शकता. तर हेच मिश्रण आता आपल्याला गाळून या पिठामध्ये घालायचं आहे. एकदम न घालता थोडं थोडं करून घालायचं आहे. जेवढं पीठ भिजल तेवढंच आपल्याला हे मिश्रण वापरावं लागतं. जास्त घट्ट नाही आणि एकदम सैल पण नाही असा गोळा मी मळून घेतलेला आहे. यामध्ये रवा आहे तर थोड्या वेळाने रवा दूध ॲब्झॉर्ब करतो. तर या पद्धतीचं मी इथे पीठ भिजवून तयार केलेलं आहे. आता आपण कमीत कमी अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर दोन तास झाकून ठेवलं तरी चालेल. आता अर्धा तासानंतर रव्याने दूध हे चांगलं ॲब्झॉर्ब केलेलं आहे.
त्यामुळे यामधील रवा छान फुलतो. आता परत एकदा हे पीठ मी चांगलं मळून घेते आणि याचे दोन भाग तयार करून घेतलेले आहेत. उरलेलं पीठ झाकून ठेवायचं म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आता याला पोलपाटावरती घेऊन लांबट करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे समान भाग करायला सोपे जाते. आता याचे सुरीनी समान आकाराचे भाग तयार करून घेऊ आणि मग एक एक गोळा आपल्याला चांगला हातावरती मळून घ्यायचा आहे आणि लाटताना आपण मैद्याचा वापर करणार आहोत. तर या मैद्यामध्येच मी हे गोळे घालून ठेवतेय. तर अशा या सगळ्या लाट्या मी तयार करून ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला याच्या एकदम पातळ अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. यामध्ये पिठी साखर असल्यामुळे लाटताना थोडासा चिकटपणा जाणवतो, त्यामुळे तुम्ही मैद्याचा वापर करू शकता. आता शक्य होईल तेवढं मी पातळ लाटून घेतलेली आहे. एकदम पातळ लाटतो त्यामुळे कुठल्याही आकारात लाटली तरी चालेल आणि एक समान कडाकण्या करायच्या असतात, त्यासाठी तुम्ही असं डब्याचं झाकण घेऊ शकता, त्यानेच डायरेक्ट तुम्ही कट करून घ्या किंवा जर तुम्हाला साईडून डिझाईन द्यायची असेल तर करंजीची जी फिरणी असते त्यांनी अशी बाहेरच्या साईडून कट करून घ्या. उरलेल्या पिठाची परत तुम्ही कडाकणी तयार करू शकता. आणि इथे बघा मी किती पातळ कडाकणी तयार केलेली आहे. आता कडाकणी तळताना ती फुगू नये यासाठी आपल्याला टोचे मारून घ्यायचे आहेत. त्या चार पाच ठिकाणी काटे चमच्याच्या साहाय्याने तुम्ही असे टोचे मारून घ्या. आणि कडाकणीची आपल्याला तोरण तयार करायचे असते, त्यामुळे ना इथे काडीपेटीच्या काडीने होल करून घ्यायचा आहे, म्हणजे माळ ओवताना ती आपल्याला व्यवस्थित ओवता येते. कडाकणी एकदम पातळ लाटली ना की ती नावाप्रमाणेच एकदम कडक होते आणि त्याला असे टोचे मारून घेतले की ती अजिबात फुगत वगैरे नाही. सगळ्याच कडाकण्यांना मी असे टोचे मारून घेते आणि असे छिद्र करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही खाण्यासाठी करणार असाल तर छिद्र नाही केले तरी चालेल. एकाच वेळी सगळ्या न लाटता फक्त दहा ते पंधरा कडाकण्या पहिल्यांदा लाटून घ्या आणि लाटल्यानंतर त्या एका ओल्या फडक्याखाली ठेवा, म्हणजे कडाकण्या सुकणार नाहीत. तर इथे माझ्या बारा ते पंधरा कडाकण्या लाटून झालेल्या आहेत. आता मी तळून घेते आणि मग परत मी उरलेल्या पिठाच्या लाटून घेणार आहे. आता तळताना इथे तेल ना असं मध्यम गरम पाहिजे आणि मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला या कडाकण्या सोडायच्या आहेत. तसेच आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती या कडाकण्या तळून घ्यायच्या असतात. दोन्ही बाजूनी बदामी रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. तेलाचं टेम्परेचर योग्य झालं ना की अगदी दीड ते दोन मिनिटांमध्येच तळून होतात. झाऱ्यापेक्षा चिमट्याच्या साहाय्याने आपल्याला अगदी अलगदपणे तळून घेता येतात. कडाकणी तळून झाली की बाहेर काढताना अशी झटकून घ्या, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते निथळून जाईल. तळताना कडाकणी कुठेही फुगलेली वगैरे नाहीये आणि एकदम कडक झालेली आहे.
दोन्ही साईडनी जेव्हा याला बदामी रंग येतो तेव्हा ती काढून घ्यायची. ताटामध्ये काढताना कधी कधी फोल्ड होते, तर ती गरम असतानाच सरळ करून घ्यायची. तर सगळ्या कडाकण्या बनवून तळून झालेल्या आहेत. एका हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. अगदी दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतात. अजिबात तेलकट वगैरे कुठे झालेली नाहीये आणि खूप कुरकुरीत आहे. तुम्हाला मी एक तोडून सुद्धा दाखवते. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये साधारण मध्यम आकाराच्या चोवीस ते पंचवीस कडाकण्या तयार होतात. तर या पद्धतीने करून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप कुरकुरीत स्वादिष्ट झालेले आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला जरा सुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा. तर भेटूयात नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.